आलापल्ली वनविभागात सागवानाची तस्करी सुरू असल्याचे एका ताज्या घटनेने उघड झाले आहे. घोट वनपरिक्षेत्राच्या सतर्क कारवाईमुळे प्लास्टिक भंगाराच्या चुंगळ्याखाली लपवलेले तेरा सागवान लाकडे जप्त करण्यात आली आहे. घोट वनपरिक्षेत्राने ही कारवाई केली, पण आलापल्ली विभागात अशा प्रकारच्या तस्करीला आळा बसला नाही, हे चिंताजनक आहे. वनविभागाने एकोणीस लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा माल जप्त केला आहे, पण गुन्हेगारांना पकडण्यात अपयश आले आहे. यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री घोट वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश्वर सर्जेराव वाडीघरे यांच्या नेतृत्वाखालील वनकर्मचारी गरंजी जंगलात गस्तीवर होते. तेवढ्यात सीजी शून्य सात सिटी सदुसष्टशे पस्तीस एक चारचाकी वाहन आणि एक मोटारसायकल संशयास्पद वर्तन करताना दिसली. त्या चारचाकी वाहनाला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ती शासकीय वाहनाला कापून वेगाने कोटमी गावाकडे पळ काढली. पाठलाग करून कोटमीत कार थांबवली तेव्हा त्यातील दोन जण उतरून पळून गेले. मोटारसायकलवरील तिघेजणही निघून गेले. त्या वाहनाची तपासणी केली असता प्लास्टिक भंगाराच्या चुंगळ्याखाली सागवान प्रजातीचे तेरा लाकडे सापडली. घनमीटर तीन पूर्णांक चारशे सत्तावीस सहस्त्रांश इतक्या लाकडांची किंमत चार लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणपन्नास रुपये, तर वाहनाची अंदाजे पंधरा लाख रुपये असा एकूण एकोणीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणपन्नास रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या घटनेने आलापल्ली वनविभागात सागवान तस्करीचा गोरखधंदा सुरू असल्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या कारवाईमध्ये उपवनसंरक्षक दीपाली तलमले, प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी मुहम्मद आझाद यांच्या मार्गदर्शनाखाली घोट वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात वनकर्मचारी यांची टीमने ही केली आहे.